नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मंगळवार आणि आता वाजलेत अकरा. आलोय कामावर. तसं तर आप तुम्ही सात हजाराचा व्हिडिओ बघितलाच असेल की बुवा एका दिवसात गड्याने सात हजार दोनशे रुपये केले. पण त्याचा दुष्परिणाम असा होतोय की मी तीन दिवस, आता चार दिवस झालं माझी तब्येत इतकी खराब आहे की म्हणावं असं काम होत नाही. म्हणजे परवा दिवशी तर सुट्टीच झाली आणि काल पण काय म्हणावं असं काम झालं नाही आणि आज पण काय असं हो वाटत नाही होईन म्हणून. का तर आता अकरा वाजलेत आणि एकच ट्रिप मारली. विकनेस जाणवती आणि सर्दी खोकला. लय ओव्हरनाईट काम केलं, हाव हाव काम केलं ना, ती असे त्याचे दुष्परिणाम होतात. त्याच्यामुळं म्हणलं की बुवा ह्याची दुसरी बाजू पण आपण एकदा दाखवली पाहिजे. कसं आहे, बऱ्याच लोकांचा गैरसमज होतोय वाटतं, असं मला जाणवलं की बुवा सात हजार दोनशे रुपये एका दिवसात केले तर <laughs> पण कसं आहे की बुवा तीन दिवस झालं मी आजारी पडलोय, हे पण एकदा दाखवावं म्हणलं की बुवा म्हणजे गैरसमज दूर होईल गड्यांचा. हे बघा अकरा वाजलेत आणि आजची अर्निंग एकच झाली. नऊ वाजता कामाला आलतो, दहा वाजता दहा दहा वाजता सी एन जी भरला आणि तब्येत खराब आहे, विकनेस जाणवती, सर्दी खोकला आणि म्हणजे परवा दिवशी तर कामच झालं नाही. आणि काल काय मुंबई लावून बसलो होतो पण मुंबई तर काय पडली नाही आणि लोकलमध्ये एवढं काम नाही झालं. आणि आज पण आलतो तसं मी पाठ पाचलाच रूमच्या बाहेर पडलो, पण तब्येत खराब असल्यामुळं काय कामावर जायची इच्छा नव्हती. पण म्हणलं चला मुंबई पडली तर जाऊ. मुंबई लावून बसलो होतो, मुंबई तर काय पडली नाही. मग आता लोकलला काढली गाडी आणि मग बसलो. सांगायचा विषय हा की आपला व्हिडिओ बघून बरेच लोकांचं असं म्हणणं आहे की बुवा गाड्या घेऊ शकतात किंवा वाढवू शकतात. तर मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की आपला व्हिडिओ बघून कोणी गाड्या घ्यायचा निर्णय घेऊ नये आणि जे लोक गाड्या घेण्यासाठी आपल्या अशा व्हिडिओचा आधार घेतात त्यांना पण मला एक सांगणं आहे की त्या व्हिडिओमध्ये फक्त पैसे बघू नका. त्या व्हिडिओमध्ये हे पण बघा की मी चोवीस तास जागा आहे. त्या व्हिडिओमध्ये माझ्या डोळ्यावर झोप आलेली होती तरी पण मी गाडी चालवत होतो. ह्या सगळ्या गोष्टी पण मॅटर करतात. आणि ते एका दिवसात माझे झाले सात हजार, पण इकडं तीन दिवस मी आजारी पडलोय ना, त्याचं काय. आणि असं नसतं की बुवा एका दिवशी पैसे झाले म्हणजे दुसऱ्या दिवशी होत आहेत, होतेतच का. तर त्या दिवशी जरी झाले तरी दुसऱ्या दिवशी झोपायला उशीर होतो, उठायला उशीर होतो, पैसे कमी होतात. त्याच्या अगोदरचा दिवस कसा होता ते आपल्याला माहीत नसतं. व्हिडिओत फक्त आपल्याला ते चार हजार किंवा पाच हजार सहा हजार दिसतात. तर या सगळ्या गोष्टीचा पण अंदाज घेऊन चलत जा. म्हणजे व्हिडिओमध्ये सात हजार दिसतात किंवा चार पाच हजार दिसतात, म्हणजे रोजच तेवढे पैसे होतात असं नसतं. चला आता आलोय हडपसरमध्ये, जेवण तर करतो, मग बघू आता आज काय साडेसहाशेच झाला दुपारपर्यंत, पण ठीक आहे, चला असू द्या. लय हाव हाव केली ना असं असतं. तरी आज बरं वाटतंय. परवा दिवशी कामच नव्हतं केलं आणि काल इंटरसिटी लावून बसलो होतो, म्हणलं पडली तर जाता येईल, पण काय मुंबईचं कसं आहे, जुगार खेळल्यासारखं आहे. <laughs> पडली तर लय पैसे होते, नाही पडले तर काहीच होत नाही, असं आहे. आणि आता व्हिडिओ कसा होता, व्हिडिओमध्ये ज्या दिवशी मला इंटरसिटी पडते त्याच दिवशी मी व्हिडिओ बनवतो, का तर असं लोकलमध्ये काय आहे, काम करायला पण मजा येत नाही आणि व्हिडिओ बनवायला पण मजा येत नाही, असा विषय होतो. त्याच्यामुळं मी नेहमी सांगत असतो की माझ्या इंटरसिटीच्या ट्रिपचे जे चार हजार पाच हजार जे होतात पैसे, ते फक्त ते पैसे बघूनच अंदाज लावू नका की बुवा एवढेच रोज होतात, तसं होत नाही. त्याच्या अगोदरच्या दिवशी ट्रिप पडलेली नसती आणि जर मला झोपायला जर बारा एक वाजत असतील तर दुसऱ्या दिवशी उठून मी किती पैसे करणार आहेत हे तुम्हाला माहित नाही आणि हे व्हिडिओ कधी दिसत नाही. त्याच्यामुळं इंटरसिटी ट्रिपचे पैसे बघून असं करू नका भावांनो. आता मी सारखं सारखं हे का म्हणतोय की मला बाहेरून बाहेरून असं जाणवतंय की बुवा माझे व्हिडिओ बघून बऱ्याच लोकांच्या पोटात दुखत आहे की बुवा तुमच्या व्हिडिओमुळेच गाड्या वाढत आहेत. तर पण तसं नाही का, तर मी मला असे भरपूर फोन येतात की बुवा गाडी घ्यायची जी आणि तुमचा सल्ला द्या आम्हाला. आणि मी किती जरी त्यांना असं निगेटिव्ह करून सांगितलं की बुवा धंदा नाही धंदा नाही, पैसे होत नाहीत, राहत नाहीत तेवढे, तरी बी कसं आहे ना, ज्यांनी गाडी घ्यायचा निर्णय घेतलेला आहे ना तो घेतोच गाडी, तुम्ही किती बी निगेटिव्ह करून सांगा. हे मला इतक्या फोनवर बोलून हे समजलेलं आहे की बुवा एखाद्या माणसाने जर निर्णय घेतला गाडी घ्यायचा तर तो घेतोच, त्याला प्रत्यक्षात खड्ड्यात आपडल्याशिवाय जाणवत नाही. त्याच्यामुळं हा गोड गैरसमज आहे की बुवा फक्त व्हिडिओ बघूनच गाड्या वाढतायत. त्याला बा बाकीचे पण लोक आहेतच की बुवा <laughs> चटणी मिरची लावून सांगायला की बुवा <laughs> आता जाऊ द्या. आणि राहिला गोष्ट व्हिडिओमध्ये पैसे दाखवण्याचा, तर कसं आहे मित्रांनो, जे थंबनेलला आमचे जे सात हजार किंवा असे पाच हजार मी टाकतो ना, तर त्याच्यामुळं आमचं ते व्हिडिओ टच करतात लोक. जर असं काय व्हिडिओमध्ये जर मी सरळ सरळ सांगतो, व्हिडिओमध्ये मिरची मसाला असला ना तरच आपला व्हिडिओ चालतो. व्हिडिओ जर नॉर्मल असला ना की त्याच्यात काही इंटरेस्टिंगच नाही तर तो व्हिडिओ चालत नाही. त्याच्यामुळं माझा फोकस असतो की आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी मिरची मसाला असावा. त्याच्यामुळं असं नाही की मी काहीतरी खोटं दाखवतो, त्याच्या मागची कहाणी पण सांगत असतो की बुवा मी बारा तास जागा आहे, चोवीस तास जागा आहे. <laughs> पण लोक फक्त ते सात हजार रुपये हेच जग लक्षात ठेवतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून जातात.
मला असं काय फरक पडत नाही की बाबा एखाद्याच्या किती पोटात दुखलं तरी आपल्याला काय फरक पडत नाही, पण कुठंतरी आपल्या व्हिडिओमधून चुकीचा मेसेज जाऊ नये किंवा लोकांचा गैरसमज होऊ नये की बाबा रोज चार पाच हजार होतात किंवा पाच सहा हजार होतात. म्हणून ह्या गोष्टी मी सतत सतत बोलत आहे की भावांनो, व्हिडिओमध्ये जे माझ्या दिसतं पाच हजार, सहा हजार, सात हजार, ते कधीतरी तुक्का लागलेला असतो, कधीतरी चोवीस तास जागलेला, कधीतरी योगायोग जुळून आलेले असतात की बाबा सलग ट्रिप पडतात. पण हे सलग ट्रिप अशा रोज पडत नाहीत, आठवड्यातून दोन दिवस तीन दिवस पडतात. अगोदर मला पडायच्या आठवड्यातून कंटिन्यू सातीचे साती दिवस पडायच्या, पण गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. आता काय लोकलमध्ये सुद्धा पाहिजे तसं काम होत नाही. <laughs> जाऊ दे आता. लका महाराष्ट्रातली दोन नंबरची मोठी सिटी पुणे सिटी, आणि याच सिटीमध्ये असं नियोजन असं नावाची काही गोष्टच नाही म्हणायची. का तर मी चांगलं सकाळ धरून डस्टबिन शोधतोय की बाबा मला केळी खाल्ली मी सकाळ सकाळ, आणि केळीचं साल टाकण्यासाठी डस्टबिन पाहिजे मला, आणि कस्टमर सोबत असल्यावर शक्यतो नाही थांबत मी. पण असं एम टी ज्या वेळेस मी फिरतोय ना कस्टमरला पिकअप जा करायला जाताना किंवा आता जेवायला चाललोय जवळजवळ दोन अडीच किलोमीटर, मला अशी डस्टबिनच दिसली नाही. आणि कसं आहे ना, डस्टबिन नसल्याचा तोटा काय होतो की लोक असे र रस्त्याच्या कडेला कुठं पण किंवा नदीच्या पात्रामध्ये टाकून देतात. ह्या गोष्टीला कुठं ना कुठं गव्हर्नमेंट पण जबाबदार आहे असं म्हणू शकतो आपण. का तर तुम्ही डस्टबिन सुविधाच अवेलेबल नाहीत करून देत तर का कुठं टाकणार कुठं? का आता लोक असं तर नाही की बा कचरा ते आपलं कचरा कुंडी अवेलेबल नाही त्याच्यामुळे काय कचराच करणार नाहीत. कचरा तर होणारच आहे, पण त्याला कुठं ना कुठं सोल्युशन अवेलेबल करून दिलं पाहिजे आपण. स्वच्छतागृह अवेलेबल करून दिले पाहिजेत. लोक उघड्यावर लघवीला जातात, ह्याचा सर्वस्वी तोटा म्हणजे ह्याला जबाबदार लोक नाही आहेत, गव्हर्नमेंटच आहे. का तर स्वच्छतागृह जर नसतील तर लोक उघड्यावर नाही जाणार तर काय मग काय दाबून धरतील का? आता काय सांगू, आता मुंबईला गेल्यावर काय अवस्था होती ते आमची आम्हाला माहिती आहे. <laughs> तुम्हाला मी लोकेशन दाखवतो. हे बघा, प्रॉपर हडपसरमध्ये मी उभा आहे. हे बघा, गाडी तळ बस स्टॉप इथून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. आणि इथला मी कचरा कुंडी दाखवतो तुम्हाला कशी आहे. हे बघा, हा कॅनल आहे का नाला आहे काय माहित नाही, पण हे बघा कसा ओपनली लोकांनी कचरा टाकलेला आहे. यामध्ये लोकांचा दोष नाही आहे बरं का, का तर इथं कचरा कुंडीच नाही. इथं मी असं नाही की हडपसरला इथं स्विगी झोमॅटो मी जवळजवळ तीन तीन वर्ष झालं मी इथंच म्हणजे ह्या एरियाला चांगलं ओळखून आहे की बुवा हडपसर सारख्या जर एरियामध्ये कचरा कुंडीचा जर प्रॉब्लेम येत असेल, हे बघा हेच पाणी जाऊन नदीला मिळतं, हेच पाणी जाऊन मग नदीचं पाणी खाली जातं. आणि इथल्या अधिकाऱ्यांना असं काय वाटतच नाही. हे बघा आता सगळं खाली कचरा टाकलेला आहे, गवतामुळे दिसत नाही, आणि हा सगळा कचरा टाकलेला आहे इथून आतमध्ये. हे बघा, या गवतामुळे दिसत नाहीये, पण सगळा टोटल कचरा टाकलेला आहे. हे बघा, हे बघा. इथल्या अधिकाऱ्यांना असं काय वाटत नाही का, मग जे ज्यांच्या अंडरमध्ये हे स्वच्छता विभाग येतो त्यांना असं वाटतच नाही की बुवा इथं कचरा कुंड्या लावावं असं वगैरे काय. म्हणजे कचरा कुंडी इथं कुठं मला दिसायला नामोनिशानच नाही. आणि आता मी जे मित्रांचं उदाहरण सांगितलं किंवा मला सुद्धा हे केळीचं साल जे टाकायचे ना त्यासाठी मी कचरा कुंडी शोधतोय, पण कचरा कुंडी मला इथं कुठं दिसत नाहीच. मला सुद्धा इथं जर ओपन मध्ये टाकायचं तर मी असंच लगेच खिडकी उघडी करून टाकू शकतो, पण ते कुठं ना कुठं चुकीचं वाटतं, कुठं ना कुठं आपल्याच शहराचं नाव आपण खराब करतोय असं वाटतं. त्याच्यामुळे कुठं कुठं ना कुठं गव्हर्नमेंटनी या गोष्टीकडे जरा लक्ष दिलं ना की बुवा आपल्या ह्या अशा जिथं अशा उघड्यावर लोक कचरा टाकतात त्याच ठिकाणी जर कचरा कंड्या कुंड्या अवेलेबल करून दिल्या तर लोक शंभर टक्के असं उघडा टाक उघड्यावर किंवा नदीमध्ये टाकण्याच्या ऐवजी कचरा कुंडीत टाकतात. का तर बऱ्याच लोकांना हे पटत नाही की बुवा नदीमध्ये किंवा कॅनलमध्ये असं कचरा टाकायला, का तर त्यामध्ये त्यांनी पाणी पाणी हे होत असतं आणि वास येत असतो उगाच उगाच. जर कचरा कुंडीत जर टाकलं तर त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावली जाते, पण जर कचरा कुंड्यात जर अवेलेबल नसतील तर काय करायचं? आणि महानगरपालिकेवाल्यांना असं काय वाटतच नाही की आपलं शहर दोन नंबरचं, महाराष्ट्रातलं दोन नंबरचं मोठं शहर आहे, त्यामध्ये असे उघड्यावर आपण व्यवस्था मांडलेली आहे, स्वच्छता नाही, काय नाही, ट्रॅफिक नाही, नियम कुठल्याच अँगलनी पुण्यात कसे कसले कसलेच पाळले जात नाहीत. काल परवा दिवशी मी एक इंस्टाग्रामला व्हिडिओ पाहिला होता ज्यामध्ये अमेरिकेमध्ये एका ट्रक ड्रायव्हरने, भारतातला ट्रक ड्रायव्हर, त्याने चुकीचा टर्न घेतला म्हणून म्हणजे विषय काय झाला, चुकीचा टर्न घेतला, यू टर्न घेतला, जिथून यू टर्न अलाउड नव्हता तिथून त्या ट्रक ड्रायव्हरने यू टर्न अलाउड घेतला, यू टर्न घेतला आणि त्याला समोरून येणारी कार येऊन धडकले त्या ट्रकला. तीन जण त्या कारमधले वारले, म्हणजे ऍक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाले. तर त्या ट्रक ड्रायव्हरला पंचेचाळीस वर्षाची शिक्षा झाली. तर ते तेच गोष्ट जर भारतात झाली असती तर भारतात आता काय सांगावं तुम्हाला, काय सांगायची गरज नाही, पण आपल्याकडे एक निबंध लिहायला सांगतात आणि तिकडं पंचेचाळीस वर्षाची शिक्षा होते फक्त एक टर्न चुकला म्हणून. तर हे हा फरक असतो, म्हणून लोक नियम पाळतात. आणि आता काय सांगा, जाऊ द्या, आपला मुद्दा भटकला, पण फरक असतो कुठं ना कुठं नियमात गोष्टी झाला ना तर एक व्यवस्थित वळण लागतं लोकांना सुद्धा. आणि लोक बऱ्यापैकी लोकांची ही इच्छा असते की बा नियम पाळावात, स्वच्छतेच्या बाबतीत असं असो असो किंवा ट्रॅफिकच्या बाबतीत असो म्हणा, बऱ्याच लोकांची ही मनस्थिती असते सिग्नल पाळावा किंवा रॉंग साईडने जाऊ नये. पण ज्यावेळेस आपल्याला हे दिसतं की आपण लाईनीत सिग्नलला थांबून आपण मागं राहतोय आणि रॉंग साईडनी जाणारा माणूस पुढे निघून जातोय किंवा सिग्नल तोडणारा माणूस पुढे निघून जातोय आणि त्याला काहीच फाईन लागत नाही, त्यावेळेस कुठं ना कुठं असं वाटतं की बुवा आपणच नियमात राहून चूक करतोय का काय. आणि या गोष्टीची अधिकाऱ्यांनी किंवा गव्हर्नमेंटनी काळजी घेतली पाहिजे की बुवा नियमात राहणारा माणूस कायम बरोबरच असेल आणि नियम तोडणाऱ्या माणसाला कायम फाईन बसेल. पण आता सध्या हे सगळं उलट चक्र चालू आहे असं म्हणू शकतो आपण. मस्तपैकी जेवण केले, आता वाजले तर अडीच, केले चालू. एक दीड तास काय चालू करून बसलो होतो. काय पडली उबर गो बंद केलं तर म्हणलं इंटरसिटी पडली तर जाऊ इंटरसिटीला, नाही तर प्रीमियमची ट्रिप घेत मारू म्हणलं. तर दीड तासांनी एक शिवाजीनगरची प्रीमियमची ट्रिप वाजलेली, तर चालू आहे शिवाजीनगरला आता. आज काय काम होईल होत नाही वाटतं. <laughs> मला वाटलं वाजन लवकर, पण काय वाजली नाही. रील्स बघायच्या नादात काय मिळत नाही लागला, दीड तास कसा गेलाय. पण चला ठीक आहे. पण तो पंजाबचा गडी आहे ना ज्याच्याकडून अमेरिकेमध्ये ॲक्सिडेंट झाला, अमेरिकेचे नियम लयच स्ट्रिक्ट आहेत राव. इंस्टाग्रामला थोडं सर्च केलं त्याच्याविषयी मी, तर कुठं भारत कुठं अमेरिका, एक चुकीचा टर्न घेतला म्हणून पंचेचाळीस वर्षांची सजा. अवघड आहे भावांनो. जे बाहेरच्या देशात गाडी चालवतात, जर कोणी व्हिडिओ बघत असतील तर सांभाळून चालवा रे भावांनो. गाडी एवढं सोपा विषय नसतो. भारतात ते कसं पण निभवून जातं, पण बाहेरच्या देशात आता त्याला कोर्टात उभा केलं तर त्याला इंग्लिश पण येत नव्हती जणू, तर म्हणजे काय त्याला बोल त्याचा पक्षच मांडता नाही आला. पंचेचाळीस वर्षांची सजा झाली त्याला. अवघड आहे, डोळ्यात पाणी येतं असं काही ऐकल्यावर. गाडी कसे कोणी जाणून बुजून नसतं करत, पण पंचेचाळीस वर्षांची सजा म्हणलं तर तीस वर्ष आता जणू त्याचं वय आहे. आणि तीस वर्षात जर तीस वर्षात जर पंचेचाळीस वर्षांची सजा मिळत असेल तर आता कसं आहे, एखाद्या कंट्रीचे नियम जरा जास्तच कडक असतात बरं का. पण आता काय ज्या त्या कंट्रीचे नियम काय करू शकतो आपण. पण याचा आदर्श थोडाफार भारताने बी घ्यावा, किंवा भारतात लोक गाड्या कशी चालवतात त्यांच्यावर निदान पंचेचाळीस वर्षाची शिक्षा नका व्हायना, निदान पाच महिन्याची तरी पाच महिन्याची तरी शिक्षा हो. आता मला समजलं की अमेरिकेसारख्या देशांमध्ये रस्ते मोकळे असले तरी लोक सिग्नल का तोडत नाहीत, रॉंग साईडनी का जात नाहीत. का तर अशा मोठ्या मोठ्या जर सजा असतील ना, शिक्षा असतील ना, तर लोकांच्या मनात सुद्धा येत नाही की बुवा आपण सिग्नल तोडावा, रॉंग साईडनी जावा. का तर पंचेचाळीस वर्षांची शिक्षा चुकीचा टर्न घेतला म्हणून, तसं म्हणा तीन लोकांची त्याच्यात जीव गेलाय. त्यांनी टर्न घेतला आणि समोरून येणारी गाडी त्या गाडीला येऊन धडकली म्हणून तीन लोकांचा जीव गेला. पण जाणून बुजून नाही केलं त्यांनी, त्याचा व्हिडिओ पण आलेला आहे समोर कसा तो ऍक्सिडेंट झालेला. तरी पण पंचेचाळीस वर्षांची सजा भेटली बाबाऊला.
जाऊ द्या, आता आपण तर काही करू शकत नाही. एकोणऐंशी
हां,
एकोणऐंशी हो,
फक्त बरोबर आहे का?
प्रमोशन लागले. कस्टमर सुद्धा चकित झाले की एकोणऐंशी बिल कसं काय होऊ शकतं आणि उबर बिन लाजावानी आठ किलोमीटरचं बिल एकोणऐंशी रुपये काढत आहे. तर मला कंपनीला हे म्हणायचे की तुम्ही जरा मापापेक्षा लायकी सोडून वागत आहे असं वाटत नाही का तुम्हाला? कस्टमरला सुद्धा प्रश्न पडतोय की बुवा इतकं बिल कमी कसं काय येऊ शकतंय. आणि खुशाल आता मला उबरने दिले त्या ट्रिपचे आठ किलोमीटरची ट्रिप होती, सातशे मीटर पिकअप होता, तर एकशे चव्वेचाळीस रुपये दिले तर आणि एकोणऐंशी रुपये बिल काढलंय उबरनी. म्हणजे उबर पदरचं पैसे लावून ड्रायव्हरला देत आहे. याच्या मग काहीतरी उबरचा मोठं प्लॅनिंग असू शकतंय. उबर असं पदर पैसे वाटायला मोकळं नाही. तर भावांनो, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. ही जिओने कशी टे टेक्निक आजमावली होती सुरुवातीला, पाचशे पाचशे रुपयाला सिम कार्ड वाटले, मोबाईल वाटले, नंतर रिचार्ज वाढवले. तसं हे प्लॅनिंग आहे उबरचं. एकोणऐंशी रुपये आणि कुठं आता फु फुकाट पैसे वाटीत आहे उबर ड्रायव्हर लोकांना. कस्टमर अजिबात एकदम स्वस्तात मस्त कार्यक्रम चाललाय. आणि ज्यावेळेस आपल्या गाड्या मार्केटमधून बाहेर निघत ना त्यावेळेस उबर असं रेट वाढवणार आहे. त्याचं उत्तम उदाहरणमध्ये उबरचं आलेलं उबर ब्लॅक. उबर ब्लॅकला फक्त उबरच्याच गाड्या येतात, त्याचा रेट एकदम मस्त आहे. <laughs> उबर ब्लॅकला तुम्हाला आपल्या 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 म्हणजे प्रायव्हेट गाड्याची एक पण गाडी दिसणार नाही तुमच्यासारख्या माझ्यासारख्या माणसाने उबर ब्लॅकला गाडी लावली. उबर ब्लॅकला ज्या गाड्या आहेत ना त्या सगळ्या उबरच्याच आहेत. आणि उबर ब्लॅकचा रेट कसा आहे ते तुम्हाला माहितीच असेल. हे सगळं ह्यासाठी चाललंय मला वाटतंय. आता मी अंदाज लावतोय फक्त, पण आता ही उबर पदर ड्रायव्हरला पैसे देते याच्या मागं काहीतरी कारण असेल ना. तर आता हे जिओने कसं केलं तसंच हे तीच टेक्निक वापरायचं चालू आहे असं मला वाटतंय. आता किती खरं आहे किती खरं आहे किती खोटं आहे सांगू शकत नाही, पण हे जर पदर असं पैसे वाटायचा कार्यक्रम चालू असेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आपलं गव्हर्नमेंट फक्त तोंडाकडे बघत ड्रायव्हरच्या आणि कंपन्यांच्या. आम्ही लवकरात लवकर या गोष्टीवर निर्णय लावण्याचा प्रयत्न करू. पंधरा दिवस टायमिंग द्या आम्हाला, आम्ही कंपन्यांकडं कंपन्यांना आदेश देऊ. काय काय पंधरा दिवस झाले आणि महिना झाला तरी काय होत नाही. <laughs> आता वाजले सात वाजून पन्नास मिनिटं, आपले झालेत एकवीसशे रुपये. आणि आता आहे मी मोहम्मदवाडीमध्ये आणि आता मला इथून ट्रिप पडू शकते तरी सुद्धा मी एम टी जाणार आहे. का तर मी आता ट्रिप सोडली, तिला अर्धा तास टायमिंग दाखवत होतो आणि तिला लागला दीड तास. आणि म्हणजे पुण्यामधल्या लोकांमध्ये सेन्सच नाही राव. म्हणजे विषय काय आहे की बुवा ज्याला जाऊन द्यायला पाहिजे ना तो कधीच म्हणजे सगळं जाम झालं तरी जमन, पण मी मागं घेणार नाही, अशी पुण्या पुण्यातल्या लोकांची मनस्थिती. म्हणजे अर्धा पाऊण किलोमीटरमध्ये ट्रॅफिक संपतं, पण ते अर्धा पाऊण किलोमीटरमध्येच कमीपणा घेण्याची मनस्थितीच नाही पुण्यामधल्या लोकांमध्ये. आणि ट्रॅफिक पोलीस पण ज्याला फाईन माराय मारायला पाहिजे ना त्याला अगोदर सोडतात. म्हणजे ट्रॅफिक पोलिसाच्या समोर रॉंग साईडने गाड्या येतात आणि त्या रॉंग साईडला येणाऱ्या गाड्यांना फाईन मारायचं तर लांबच राहिले, पण आधी त्यांना पोलीस गाड्या काढून देतात. म्हणजे पुढच्या वेळेस लोकांचा हाच समज होईन की बुवा रॉंग साईडने गाडी टाकली की लवकर निघती, आणि जो लाईनीत अर्धा तास पाऊण तास झालं थांबतोय त्याला ते तसंच थांबवत थांबवत जावं लागतं. मित्रांनो, पुण्यापेक्षा डबल टिबल मुंबईमध्ये वाहनं येतं, पण मुंबईमध्ये असं ट्रॅफिक कधी थांबत नाही की बा एक तास झालं एकाच गा जागेवर गाडी ट्रॅफिक लागतं. मुंबईमध्ये सुद्धा ट्रॅफिक लागतं, पण मुंबईचं ट्रॅफिक मुव्हिंग असतं, असं म्हणजे हालत कायम पुढं पुढं सरकतं. पुण्यासारखं नाही एकाच जागेवर तासभर गाडी उभा आहे. आणि हे कशामुळे होतं की बुवा पोलिसांनी ज्या लोकांवर फाईन मारायला पाहिजे ते फा फाईन मारतच नाही. कुठं चुकीचा टर्न घेतला म्हणून त्या गड्यांवर गड्यावर पंचेचाळीस वर्षाची शिक्षा मिळाली त्याला. आणि इथं काय आता काय चाललंय म्हणजे लोकांना म्हणजे रॉंग साईडने अशा हक्काने गाड्या गाड्या टाकतात. जो त्या त्याची नियमाने जी लाईन आहे, म्हणजे ज्या माणसाची तो रस्ता आहे त्या माणसाला सुद्धा गाडी रस्त्याच्या खाली उतरावं लागती आणि आरसं दुमडून गाडी काढावं लागती. म्हणजे अशी परिस्थिती आता काय चालायचंच. जर माझा व्हिडिओ पुणे पोलिसांपर्यंत जात असेल तर भावांनो तुम्ही जरा जागे व्हा. तुमच्या असं म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या हे आपल्या का तोंडात चापट हाणल्यासारखे की बा लोक रॉंग साईडने किंवा आपल्या समोरून नियम तोडून जातात. तुम्हाला जर असं पोलिसांचे पॉवर काय असे असते हे बघायचं असेल ना तर कधी मुंबईला कुलाबा साईडला जाऊन बघा, पोलीस नसला ना तरी बी मुंबईत असं झेब्रा क्रॉसिंग सुद्धा कोण क्रॉस करीत नाही. का तर तुम्ही आता मुंबई पुण्यामध्ये बऱ्यापैकी लेफ्ट फ्री येतं, मुंबईमध्ये लेफ्ट फ्री नसते. म्हणजे लेफ्ट फ्री म्हणजे लेफ्टला बी सिग्नल असतो. पुण्यामध्ये लेफ्टला सिग्नल बघतच नाही, लेफ्ट जायचं असले की हाय अशी गाडी काढून घेतात. तसं मुंबईमध्ये नाही, लेफ्ट जायचं म्हणलं तर सिग्नल बघावं लागतो. सिग्नल जर नसला सुटलेला तर म्हणजे मा माझं एकदा असंच झालं की बाबा मुंबईमध्ये कुलाबाच्या तिथं मला पुण्यातली सवय आपली लेफ्ट होता, म्हणलं लेफ्टला गाडी काढली तरी काय विषय नसता. लेफ्टला गाडी काढली तिथं पोलीस नव्हता, लेफ्टला जिथं मी गाडी काढली तिथं पोलीस नव्हता, आणि पुढच्या चौकात मला पोलिसांनी अडवलं. म्हणलं काय झालं, काय नाही, म्हणलं तू मागचा सिग्नल तोडलाय. म्हणलं ह्याला कसं काय कळलं. तर इतके यंत्रणा टाईट असते मुंबई पोलिसांची, पण पुणे पोल पुणे पोलिसांचा असा ढोबळमाना कारभार आहे की त्यांच्या समोरून चार चार गाड्या रॉंग साईड निघून जातात, तरी बी ते काय हालचालच होत नाही. जाऊ द्या. आता कसं आहे, इतकं वैताग आलाय मला ट्रॅफिकने. अर्धा तास मी ज्या वेळेस ओ टी पी टाकला त्यावेळेस अर्धा तासात ड्रॉप होईन असं दाखवत होतं आणि शेवट माझा ड्रॉप झालाय दीड तासात. आठ किलोमीटरची का साडेसात किलोमीटरची ट्रिप होती, तर ती म्हणजे शॉर्ट शॉर्ट, आज तब्येत खराब आहे त्याच्यामुळे शॉर्ट शॉर्ट छोट्या छोट्या ट्रिपा मारित होतो. पण असा वैताग आला भावांनो मला. साडेसात आठ वाजेपर्यंत रूमवर जायचं होतं, पण आठ तर इथंच वाजले, तर आता रूमवर जायला मला अजून इथून एक तास लागन. इतका वैताग आलाय ट्रॅफिकला. आता ट्रिप वगैरे काय नेणार नाही, एम टी जाणार आहे. लय वैताग आलाय. आणि हा वैताग म्हणजे कसं आहे, पुण्यापेक्षा मुंबईमध्ये चार पटीने गाव वाहनं असतात, तरी सुद्धा मुंबईमध्ये इतकं ट्रॅफिक लागत नाही इतकं पुण्यामध्ये लागतं इतकं. आणि ह्याला सर सर्वस्वी जबाबदार गव्हर्नमेंटच आहे, इथली यंत्रणाच आहे. जाऊ द्या, विषय सोडून द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.